नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. खूप खूप लगे असं लगे सांगायसारखं नाही, इतकं लगे खूप. मित्रांनो, आता आपल्या पाठीमागे दिसती ज्वारी आहे. ह्या ज्वारीला आता पहा कशी हिरवी लस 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 झाली, कांद्याच्या पाथीवाणी झालेली आहे. तर तुम्हाला आम्ही तीन आयटम दाखवतो, तीन वस्तू दाखवतो. ह्या तीन वस्तू शेवटपर्यंत बघा. ह्याच व्हिडिओमध्ये आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नाही, काही नाही. तीन वस्तू अशा आहे, तुम्ही हपकून जासान त्या तीन वस्तू. चला मग ना वेळ घालता आपण त्या तीन वस्तू पाहूया ह्याच व्हिडिओमध्ये. चला मग मित्रांनो, बघा कशी आपली ज्वारी आहे. तिकडे तीन वस्तू तुम्हाला दाखवतो. त्या तीन वस्तू फक्त पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा. फक्त तुम्ही हपकसान तीन वस्तू कोणत्या आहे काय आहे. चला मग त्या तीन वस्तू बघायला आपण. बघा आपली ज्वारी आहे, तुम्हाला ज्वारी दाखवा येतो. मग त्या तीन वस्तू दाखवतो. तीन वस्तू पहा बघा आणि मग आम्हाला सांगा कशा आहे कशा नाही. तीन वस्तू म्हणजे अशा आहे, पाहण्यासारख्या तीन वस्तू आहे. पहिली वस्तू झालेली आहे, दाखवतो तुम्हाला आता. ही पहिली वस्तू आहे ज्वारी. हे बघा आपली ज्वारी, सॉरी, हे आपली हरभरा आहे. बघा कसे हरभरा आहे आपलं, एक नंबर बढिया हरभरा आहे मित्रांनो. कसं हरभरा आहे, डॉलरचा हरभरा आहे मित्रांनो. बघा कसं हरभरा आहे कसं नाही. आम्हाला ही दुसरी वस्तू आहे. पहिली वस्तू दाखवली, ही दुसरी वस्तू आहे. ही दुसरी वस्तू, तिसरी वस्तू राहिली पायाची, तुम्हाला ती दाखवतो वस्तू, तिसरी वस्तू मित्रांनो. बघा मित्रांनो, गहू पीक आपला मस्त गहू आलेला आहे. असा मस्त गहू जमलेला आहे आपला मित्रांनो. बघा कसा आहे कसा नाही गहू, आम्हाला सांगा. ही पहिली वस्तू दाखवली, दुसरी वस्तू दाखवली, आता ही तिसरी वस्तू मित्रांनो. शेतकऱ्याला तीन वस्तू सापडलेल्या आहे. पहा अशा प्रकारच्या सापडलेल्या आहे, अशा प्रकारच्या वस्तू सापडलेल्या आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.